मॉर्निंग, शुभप्रभात. Nidhi tours and Travels सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आता आहे केदारनाथ आणि आमचं काल मस्त की सर्वांचं दर्शन झालेलं आहे. सर्व एका दिवसामध्ये जाऊन परत आलेले आहेत. संध्याकाळी रात्री मला वाटते लास्ट ग्रुप 12 वाजे रात्री आला आणि सर्वांचा व्यवस्थित दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता निघणार आहोत बद्रीनाथकडे जाण्यासाठी. चलो, आज जा रहे हैं बद्रीनाथ. सर्व लोक ब्रेकफास्ट करण्यासाठी आलेले आहेत. मला वाटतं आज ब्रेकफास्टमध्ये काय काय, आज ब्रेकफास्टमध्ये काय आहे? मिसल आहे का? हे बघा, आमचे लोक मस्त की मिसल खातात, इथे ब्रेकफास्ट करतात. एवढे रात्री 12 वाजता आले तरी बघा सर्व मस्त एकदम फ्रेश वाटतात सर्व. कुणाला काही त्रास नाही, काय नाही, मस्त व्यवस्थित ना सर्व, काही त्रास नाही ना? हे बघा, रात्री 12 वाजता माणसं आले तरी बघा सकाळी लवकर उठलेत. ओके, चला नाश्ता करून घ्या सर्वांनी. बघा इकडे नाश्ता चालू आहे, मिसल पाव. काय हो, नाश्ता झाला का? नाश्ता कडू साहेब, नाश्ता करून घ्या. चला निघायचं आपल्याला, 9:30ला निघायचं आपल्याला. चला वगैरे काय एवढं बघा, सगळे रात्री 12 वाजता आले तरी बघा सगळे लवकर उठल्यात, मस्त की नाश्ता करून रेडी झालेत बद्रीनाथ जायला. चला चला, झालं का ब्रेकफास्ट झाला ना? चलो आता बद्रीनाथ. चला आता आम्ही निघालो बद्रीनाथ इकडे. चलो, केदारनाथ दर्शन झालं का सर्वांचा? व्यवस्थित ना सर्व? मस्त ना? ओके, बघा सर्व लोक फ्रेश आहेत आपले. इकडे बघा बसलेत काय माणसं आमचे मस्त आहे की चहा वगैरे घेतात इकडे मला वाटतंय. बघा हे सगळे चहा घेतात काय मंडळी. इकडे आमचा किचन बनतोय मस्त की. आणि इकडे बघा आमचं मस्त की हे बघा मस्त आम्हाला हेल्प करतात माणसं मस्त की. हे घनसोलीची माणसं आहेत, छान चहा वगैरे घेतात मस्त की. चहा वगैरे घ्या. हे बघा सगळं लसूण वगैरे कापतात, मस्त भाजी हे करतात. हे बघा नदी किनारे आमचे मस्त कॅम्प आहेत. हे पण आमचे कॅम्प आहेत खाली नदी किनारी.
हे बघा, सोहन मस्त की सगळ्यांना चहा देतोय. सोहन बघा, सगळ्यांना चहा देतोय. चायवाला.
चायवाला 20 रुपये ग्लास.
20 रुपये ग्लास. सोहन बघा, मस्त सेवा करतोय.
20 रुपये ग्लास, 20 रुपये ग्लास.
20 रुपये.
20 रुपये ग्लास. ये लो, ये लो, ये लो, किसको चाहिए?
काय दिला आशीर्वाद सांगा. हल्दीचं लसूण का? अरे, हल्दीचं लसूण बोलतो तुझ्या.
चांगली पोर बरं भेटू दे.
बघा रे, सगळे काय बोलतात, चांगली पोर भेटू भेटू दे बोलतात.
माता वाला तू चांगले पोरीचं नांदी.
हा, हे बघा, सोहन मस्त सगळ्यांना चाय सप्लाय करतोय.
टेन्शन कट कर, कट कर.
आणि मस्त इकडे आमच्या महिला भगिनी इथे बसलेल्या आहेत सर्व.
व्हिडिओ काढत आहे, काम करत नाही.